नमस्कार मित्रांनो, Bajrang Kursange TECH channel तुमचं मनापूर्वक स्वागत आहे. मी आज तुम्हाला खरं सांगण्याचं हे व्हिडिओ बनवलेला आहे. ई के वाय सीची मुदतवाढ वाढणार आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करू शकता. लवकरात लवकर ई के वाय सी करा. लाडक्या ताईंना तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये मिळाले असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण की हे वाटप चालू झालेलं आहे आणि सगळ्यात जोरासोरात वाटप चालू आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये हे पूर्ण पैसे वाटप चालू असल्यामुळे नाही का सगळ्यांना आनंदाची बातमी भेटलेली आहे. पण आता ई के वाय सीची थोडीशी मुदतवाढ वाढणार आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सीची मुदतवाढ नाही का वाढलेली आहे आणि तुम्ही नाही का ई के वाय सी संपूर्ण करा लाडक्या ताईंनो. आणि जे जी जी ई के वाय सी झाली असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की ई के वाय सी आमची सक्सेसफुल झालेली आहे. पण ज्यांना ज्यांना पैसे भेटले नसेल तर हे पैसे नाही का मिळणार आहे, पंधरा पंधराशे रुपये किंवा तीन तीन हजार रुपये मिळणार आहे, पण त्याला थोडासा वेळ आहे. का वेळ केले सरकारनं? का की ई के वाय सी ऐंशी लाख महिलांचं झालेलं आहे, फक्त अजून बाकी आहे. त्यामुळे नाही का ई के वाय सीची नाही का मुदतवाढ वाढणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला नाही का ई के वाय सी करायचं असेल तर लवकरात लवकर करा. वेबसाईट कवा कवा बंद चालू होत आहे, पण त्या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये वाटप अशी झालेली आहे चालू. तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर Ladki Bahin E K Y C scheme dot कॉमवर तुम्हाला जावं लागेल. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करून जाऊ नका.
यासाठी ई केवायसी करण्याची मुदत वाढण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत ऐंशी लाख महिलांचंच ई केवायसी पूर्ण झाले. अठरा नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी पूर्ण करण्याची मुदत आहे. मात्र ई केवायसी करताना तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे महिला आणि बालविकास विभागासमोर मोठं आव्हान आहे. लाभार्थ्यांची ई केवायसी राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली.